नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी राजेश दुबे. ज्या पद्धतीने sampada munde प्रकरण आज महाराष्ट्राच्या पटलावर वलयांकित होत आहे आणि या वलयांकित होत असताना SITची स्थापना झाली. या SIT मध्ये पुन्हा tejswini satpute हे नाव आम्हाला पटलावर पाहायला मिळालं आणि ज्या पद्धतीने बीड जिल्ह्याच्या संदर्भातून tejswini satpute हे नाव जुनं नाही, अगोदर सुद्धा उमा किरण कोचिंग क्लासेसच्या संदर्भातून जी काही SIT निर्माण करण्यात आली होती त्याच्याही प्रमुख तेजस्विनी सातपुतेच होत्या. आणि या तेजस्विनी सातपुतेंच्या बद्दल ज्या पद्धतीची भूमिका समाज माध्यमावर मांडली गेली आणि ज्या पद्धतीने तेजस्वी सातपुतेंनी आपल्या कर्तव्य दक्षपणाने सोलापूर असेल किंवा ज्या ज्या ठिकाणी त्यांना कारकीर्द मिळाली त्या ठिकाणी आपल्या खाकी व खाकीच्या दणक्याने चांगल्या चांगल्याला वटणीवर आणलंय. उमा किरण कोचिंग क्लासेसच्या संदर्भात जे काही SITच्या माध्यमातून भूमिका आल्या त्या न्यायालय प्रविष्ट असल्यामुळे त्यांचा गोपनीय रिपोर्ट हा न्यायालयात पोहोचलाच असेल. परंतु आता sampada munde हा प्रकरण ज्या पद्धतीने या महाराष्ट्राच्या वलयांकित प्रश्नात निर्माण झालाय आणि मुंडे हे नाव असल्यामुळं याला अधिक जे बळ प्राप्त होऊन सर्वसामान्य लोकांच्या माध्यमातून ज्या पद्धतीच्या आजपर्यंत या भूमिका ज्या अन्यायाच्या भूमिका आहेत त्याला कुठेतरी वाचा फुटेल या पद्धतीची भूमिका आता या sampada munde प्रकरणातून समोर येते. वास्तविक स्वरूपात आता तेजस्विनी सातपुतेंसमोर खूप मोठे आव्हान आहेत, कारण की याची खिचडीच एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि ज्या पद्धतीचे बेताल वक्तव्य, ज्या पद्धतीच्या प्रत्येकाने आपल्या आपल्या परीने लावलेले कयास आणि आपल्या आपल्या पद्धतीने निर्माण झालेली तपास यंत्रणा यावर आता त्यांना पूर्णपणे या सगळ्या गोष्टींचा शोध घेणं गरजेचं आहे. निश्चितपणे IPS असल्यामुळं आणि दांडगा अनुभव या या प्र या प्रक्रियेत असल्यामुळं 100% tejswini satpute यातून खऱ्या अर्थानं संपदाला न्याय मिळवून देण्यासाठी सक्षम ठरतील आणि ते स्वतः स्त्री आहे आणि स्त्रीची भूमिका ही असते की कसल्याही परिस्थितीच्या पटलावर जाऊन त्या अन्यायाची भूमिका जर असेल आणि त्या अन्यायाच्या भूमिकेला कशा पद्धतीने न्याय देऊन न्यायाच्या भूमिकेत आणण्यासाठी जे प्रयत्न करावे लागतील ते tejswini satpute करतील यात ती मात्र शंका नाहीये. परंतु ज्या पद्धतीची समाजाची घडी आज बिघडत चाललेली आहे, ज्या पद्धतीने समाज हा एका वेगळ्या वलयाला येऊन ठेपलाय, खऱ्या अर्थानं त्याला दुरुस्त करण्यासाठी एखादी tejswini satpute नियुक्त होणं गरजेचं आहे.
कारण की आज ज्या पद्धतीने भूमिका मांडताना, भूमिका निर्माण करताना अनेक पद्धतीच्या भूमिका समोर येत आहेत आणि खरं खरं सांगतो, काही माहीत असो किंवा नसो, कारण आपल्या नावाच्या अवतीभोवती वलय निर्माण करायचं असेल तर आम्हाला कशा कशा पद्धतीची कवायत करावी करता येते हे त्या संपदा मुंडेंच्या घरी जेव्हा जेव्हा जे जे शिष्टमंडळ गेली आणि ज्यांनी ज्या ज्या पद्धतीचे राडे केले, राडेच म्हणता येईल, कारण की प्रत्येकाला आपल्या आपल्या पद्धतीची भूमिका मांडण्याचा म्हणजे पटवण्याची पद्धत सुरू केली. अहो तुम्ही गेलात कशाला? तुम्हाला तिथं जाण्याचं तुमचं कारण काय की त्या कुटुंबाला सांत्वना देणं, त्या कुटुंबाच्या माध्यमातून जे काही प्रश्न समोर येतील त्याला वलयांकित करणं. पण त्या ठिकाणी आमच्या पक्षाच्या भूमिका, आमच्या पक्षाची धोरणं कशी आहेत जर हे दाखवण्याच्यासाठी तुम्हाला ते व्यासपीठ वापरायचं असेल तर खऱ्या अर्थानं राजकारण खूप खालच्या पातळीला गेलं आणि इतक्या खालच्या पातळीच्या राजकारणातून समाज व्यवस्था सुधारणार नाही. त्यामुळं खऱ्या अर्थानं आता समाज व्यवस्था सुधारण्यासाठी अशा tejswini satpute सारख्या IPS अधिकाऱ्याची नियुक्त्या होणं गरजेचं आहे. कारण की आज कोणत्याही गोष्टीचा भूमिका बघितली की त्यांना स्वतःचा स्वार्थच दिसायला लागला. काय भूमिका आहे, कशा पद्धतीच्या परिस्थिती निर्माण झाली आणि त्या मुलीनं आत्महत्या करताना ज्या पद्धतीचे संभ्रम समाज माध्यमाने पसरून ठेवलीत ना, त्या समाज माध्यमाच्या प्रश्नांच्यावरही स्क्रुटनी करणं गरजेचं आहे. आम्हाला काय आमच्या परिस्थिती आम्हाला मांडता येतात आणि आमच्या व्ह्यू वाढवण्यासाठी आम्हाला जे पाहिजे ते मसाला आम्हाला मिळाला की आम्ही बडबडायला लागतो. पण वास्तविक स्वरूपात त्याची घटनेवर काय परिणाम पडतील किंवा त्या घटनेला कशा पद्धतीच्या भूमिकेत आम्ही मांडलं पाहिजे ह्याचंही तारतम्य आमच्याकडे राहत नाही. वास्तविक स्वरूपात ते तारतम्य जेव्हापासून आमचं सुटलंय ना तेव्हापासून समाज अधपतनाच्या दिशेने वाहू लागलाय. कारण की फायदा आम्ही आमचा बघतो ना, लोकांचं काय, वादीसाठी हाल्या मारण्याची वेळ आली तरी आम्हाला ती कबूल. आज खऱ्या अर्थानं समाज हे समाज माध्यम जे चौथा आधारस्तंभ म्हणून आम्हाला पाहिला जातं, त्या चौथ्या आधारस्तंभाची खरी भूमिका काय आहे हे आता खऱ्या अर्थानं काय कसोटीवर तपासलं पाहिजे. कारण की प्रत्येक गोष्ट ही आमच्या फायद्यासाठी नसते हो. समाज जेव्हा समाजात आम्ही वावरतो, समाज सुधारण्यासाठी विषय मांडतो, तर आमच्या विषयातून विषय फुटला पाहिजे, आमच्या विषयातून न्याय मिळाला पाहिजे, आम्ही एका न्यायाचे वाहक झाले पाहिजे. पण या सगळ्या गोष्टी आम्ही दिल्यात खुंटीला टांगून. आम्हाला काय भेटतं यासाठी ज्या पद्धतीच्या मरमरी, ज्या पद्धतीच्या कवायती सुरू आहेत ना, त्या कवायतीमुळे आज खऱ्या अर्थानं अशा पद्धतीच्या घटना समाज पटलावर घडून आमच्यावर ही गोष्ट येऊन ठेपली.
त्यामुळं आम्ही पण या गोष्टीचा विचार करावा की समर्थन कोणाचं करावं किंवा कोणत्या भूमिकेला मांडावं. फक्त व्ह्यू हा विषय नसतो आणि व्ह्यू जोपर्यंत तुम्हाला तुम्ही अपेक्षित धरून चलत असताना आणि तुम्हाला ज्या पद्धतीची परिस्थिती आली त्या पद्धतीचा बँड वाजवायची जर तुमची भूमिका असेल तर खऱ्या अर्थानं तुम्ही समाजासाठी खूप मोठे घातक आहे. ते घातक ते अतिरेकी तरी बरे. अर्धवट ज्ञानाने अर्धवट गोष्टी मांडून समाजाचं नुकसान करण्यापेक्षा त्या गोष्टी पटलावर न मांडणं हे सगळ्यात मोठं शहाणपण असतं. आणि आज प्रत्येक ठिकाणी तेच चालू आहे. कोणतीही घटना संपदा मुंडेच्या संदर्भात नाही तर कोणत्याही घटने ज्ञान तर काहीच नसतं, अभ्यासही नसतो, पण ते विषय पटलावर मांडून स्वतःची व्ह्यूज कसे वाढून देतील. आणि आम्ही पण इतके वाहून गेलोय की आमच्या मतलबाच्या गोष्टी आम्हाला कुणी सांगू लागलं की त्याच्यावर आम्ही इतक्या झटपट अंधविश्वासा पद्धतीने विश्वास ठेवतो की त्या त्या गोष्टी खऱ्याच आहेत असं समाजासमोर त्याचं समर्थन करून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न. पण ही गोष्ट येणाऱ्या पिढीसाठी खूप घातक आहे, कारण की अशा अर्धवट ज्ञानी लोक खऱ्या अर्थानं समाजाचं नुकसान करतायत. कारण की प्रत्येक गोष्टीच्या मागे जर खऱ्या अर्थाने तर्क असतील, विषय असतील आणि जेव्हा एखादी संवेदना जर दडलेली असेल तर 100% त्यावर आवाज उठवावा, भलेही आपण त्या गोष्टीचे समर्थक असो किंवा विरोधक. पण आज ती भूमिका राहिलेली नाही. कोणाला आपल्या आपल्या पद्धतीनं आपला प्रचार प्रसार करण्यासाठी जी वाटेल ती भूमिका हातात घेऊन लोकांसमोर जाणं आम्हाला आज खूप आवडतं. आणि ह्याच्यातून ज्या काही व्ह्यूज मिळतात किंवा मग असे अंधभक्त असतात त्याला सर्क्युलेट करत करत अशा पद्धतीने समाजात भूमिका मांडत ठेवतात की त्याला खऱ्या अर्थचं स्वरूप प्राप्त होतं. माग काही दिवसापूर्वी तेच झालं होतं आणि सगळ्या सगळ्या समीकरणाचं सगळं समीकरण बदललं आणि बदललेल्या समीकरण नशीब काही अंशी वाचवण्यात आलं आणि त्यामुळं आज जे आहेत चांगले दिवस पाहायला मिळत आहेत. नाहीतर अशाच पद्धतीचे नेरेटिव्ह सेट करून आपली भूमिका बदलून आपली भूमिका सोडून ज्या पद्धतीचे भूमिका समाजासमोर मांडली की आम्ही त्याच्यावर आंधळ्या पद्धतीने विश्वास ठेवायला सुरुवात करतो. खऱ्या अर्थानं यासाठी तेजस्विनी सातपुतेंसारख्या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांची नियुक्ती व्हायला हवी, कारण की ह्यांना या पद्धतीचा जोपर्यंत सडेतोड उत्तर मिळणार नाही, ह्याच्यावर कठोर शिक्षा होणार नाही, या गोष्टीवर जोपर्यंत प्रकाश पडणार नाही तोपर्यंत समाजात असे उद्रेक पसरणारे लोक अनेक सापडतील.
आणि राहिला प्रश्न तो संपदा मुंडेंच्या न्यायाच्या संदर्भात, तर संपदा मुंडेंना न्याय देण्यासाठी तेजस्विनी सातपुते सारखे कर्तव्यदक्ष अधिकारी आल्यानंतर भलेही खिचडी काही झाले असो, पण ते दूध का दूध पाणी का पाणी करण्याची परिस्थिती त्या निश्चितपणे त्या SIT मध्ये येईल, हीच देवाकडे प्रार्थना करू. आणि खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीमध्ये तेजस्वीपणा आणण्यासाठी तेजस्विनी सातपुतेंनाच पुढे यावं लागेल. अशा अधिकाऱ्यांची फळ्या जोपर्यंत पुढे येणार नाही तोपर्यंत या समाजाची परिस्थिती बदलणार नाही, एवढं निश्चित. आवडलं असेल, विषयाच्या संदर्भातून तुमच्या भूमिका पटल्या असतील तर 100% चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.